पंढरपूर महाराष्ट्राची आध्यात्मिक राजधानी आणि दक्षिण काशी म्हणून ओळखली जाते. श्री विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनाला प्रत्येक एकादशीला लाखो भाविक वारकरी आपल्या लाडक्या विठुरायाच्या दर्शनासाठी येत असतात. आषाढी एकादशी हा महाराष्ट्रातील सर्वात मोठा आध्यात्मिक सोहळा असून यावेळी पंढरपूर नगर परिषदेच्या वतीने येणाऱ्या भाविकांना वेगवेगळ्या सुविधा देण्यात येतात. त्याचबरोबर शहराचं सुशोभीकरण करण्यासाठी लाखो करोडो रुपये खर्च केले जातात. यावर्षी शहराचं सुशोभीकरण करण्यासाठी सर्व डिवायडरवर असलेल्या लाईटच्या दोन खांबांच्या मध्ये एक खांब उभा करून त्यावर श्री विठ्ठलाचं श्रीमुख, वारकरी सोहळा आणि श्रीकृष्णाचे आवडते मोरपीस अशी शिल्प लावण्यात आली आहेत. नक्कीच या सुंदर कलाकृतीमुळे शहराच्या सौंदर्यात भर पडत होती. मात्र देवापेक्षाही स्वतःचं चित्र मोठं समजणाऱ्या नेत्यांना मात्र यांचं काही सोयर सुतक नाहीये. आधीच उभ्या असलेल्या लाईटच्या खांबांचा आपल्या चमकोगिरीसाठी डिजिटल बॅनर लावण्यासाठी उपयोग करणाऱ्या नेत्यांनी आणि त्यांच्या चमकोगिरी करणाऱ्या कार्यकर्त्यांनी आता या नवीन खांबाचा देखील वापर डिजिटल लावण्यासाठी सुरू केला आहे. पंढरपुरातील सर्वच नेते आणि त्यांचे कार्यकर्ते अशा पद्धतीचं बॅनर लावून शहराचं सौंदर्य कलंकित करत आहेत. परंतु दूरदृष्टीचा नेता अशी ओळख असलेल्या नेत्यांनी तरी किमान या गोष्टीपासून दूर राहायला पाहिजे अशी पंढरपूरकरांची अपेक्षा होती. मात्र तीही फोल ठरताना दिसते. एकंदरीतच नगर परिषदेनं लाखो करोडो रुपये खर्चून शहरात सौंदर्य वाढवले आहे, डिजिटल लावणाऱ्या नेत्यांची सोय केली आहे असा प्रश्न पंढरपूरकरांना आणि येणाऱ्या वारकरी भाविकांना पडत असेल तर नवल नाही. घर आयुष्यात एकदाच बनतं. सर्व प्रकारच्या वास्तुशास्त्र व ज्योतिष सल्ला आणि मार्गदर्शनासाठी श्रीयश वास्तू व ज्योतिष मार्गदर्शन. वास्तुशास्त्र व ज्योतिष तज्ज्ञ श्री संतोष लवटे, संतनगर, लोहगाव, पुणे. संपर्क क्रमांक 9764659133.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.